मंत्री अब्दुल सत्तार यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली आहे. मागील 5 ते 6 दिवसांपासून जरांगे पाटील यांच्यावरती छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जरांगेंच्या प्रकृती विचारपूस करण्यासाठीच अब्दुल सत्तार रुग्णालयात त्यांची भेट घेण्यासाठी आल्याचं सत्तारांनी म्हटलंय. तर आचारसंहिता लागण्याआधीच मराठा कुणबी एकच असल्याचं जाहीर करा अशी मागणी यावेळी जरांगेंनी त्यांच्याकडे केल्याचंही त्यांनी माहिती दिली आहे.
समाजाच्या वतीनं मी त्यांना तातडीचे संदेश म्हणलं तरी हरकत नाही सांगितलं की तुम्ही आचारसंहिता लागू देऊ नका. तुम्ही आचारसंहिता लागायच्या आत मराठा आणि कुणबी एकच आहे यासाठी तुम्ही 37 लाख नोंदी ह्या वितरित केल्यात. तुम्हाला पुरावे 57 लाख मिळाले. याचाच अर्थ असा होतो की ज्या अर्थी 37 लाख नोंदी तुम्ही वितरित केल्यात, प्रमाणपत्र वितरित केले, त्याचा अर्थ मराठा आणि कुणबी या राज्यातला एक आहे. हा याची तुम्हाला अंमलबजावणी करावी लागणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.